वटपौर्णिमेच्या दिवशी नेसू नये या रंगाची साडी, जाणून घ्या यामागचं नेमकं धार्मिक कारण काय आहे ते. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा, एक असा दिवस जो स्त्रीच्या सौंदर्यालाही व्रतासारखंच महत्त्व देतो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत घेणाऱ्या विवाहित महिलांसाठी हा दिवस श्रद्धा, भक्ती आणि प्रेमाचं प्रतीक आहे. यावर्षी वटपौर्णिमा सोमवार दहा जून दोन हजार पंचवीस रोजी साजरी होणार आहे. या दिवशी पारंपरिक साज शृंगार, साडीची रंगसंगती, वडाच्या झाडाची पूजा आणि सात फेरे यांना यावेळी अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण यावेळी एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, साडीचा रंग चुकीचा निवडला तर संपूर्ण पूजा चुकीच्या ऊर्जेत पार पडू शकते. आता जाणून घेऊया असे कोणते रंग आहेत ते आवर्जून वटपौर्णिमेच्या दिवशी आपण टाळले पाहिजे. काळा रंग वर्ज्य. हिंदू परंपरेनुसार काळा रंग हा शोक, नकारात्मकता आणि अशुभतेचं प्रतीक मानला जातो. यामुळे वटपौर्णिमेसारख्या शुभ दिवशी काळी साडी घालणं वर्ज्य मानलं जातं. गडद निळा व तपकिरी रंग हे रंग शक्यतो टाळावेत. हे रंगही काही भागात गंभीरतेचे, शोकाचे आणि स्थैर्य नसलेले मानले जातात. त्यामुळे या दिवशी सकारात्मकतेच्या लाटेत विरघळण्यासाठी हे रंग न घालणेच योग्य ठरतं. आता जाणून घेऊया असे कोणते रंग आहेत ते आपण आवर्जून नेसावेत. लाल रंग सौभाग्याचं प्रतीक. वटपौर्णिमेसाठी सर्वात लोकप्रिय रंग प्रेम, समर्पण, शक्ती आणि सौंदर्य दर्शवणारा. नंतर आहे गुलाबी रंग, कोमलतेचं आणि प्रेमाचं प्रतीक. नवविवाहितांसाठी हा रंग शुभ मानला जातो. त्यात एक गोडवा आणि माधुर्य आहे. नंतर पिवळा रंग, आनंद आणि सकारात्मकतेचं प्रतीक. हा रंग आध्यात्मिकदृष्ट्या ज्ञान, समृद्धी आणि प्रसन्नतेचा सूचक आहे. नंतर केशरी रंग, भक्ती आणि ऊर्जा यांचं प्रतीक. विशेषतः पूजा अर्चेच्या प्रसंगी केशरी रंग सौंदर्य आणि आंतरिक ऊर्जा वाढवतो. हिरवा रंग, समृद्धी आणि नवनवीन सुरुवातीचं प्रतीक. हिरवा रंग स्त्रीच्या नातेसंबंधांमधील वाढती नाती, समृद्धी आणि प्रगती दर्शवतो. पारंपरिक लुक पूर्ण करायला विसरू नका. नऊवारी किंवा रेशमी साडी, सोनसळी दागिने किंवा पारंपरिक कुंदन, केसात मोगऱ्याचा गजरा आणि पूजेसाठी सजवलेलं कुंकवाचं ताट. वटपौर्णिमा म्हणजे स्त्रीत्वाचं तेज प्रकट करणारा हा एक दिवस आहे. योग्य रंगाच्या साडीत, साज शृंगारात आणि भक्तिभावात गुंतून या दिवशी आपल्या सौभाग्याची सगळ्यांनी प्रार्थना करा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.